NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
प्रभू येशूने जेरुसलेममध्ये प्रवेश केल्यानंतर तेथील जनसमुदायाने हातात खजुराच्या झावळ्या घेऊन होसन्ना होसन्ना अशा घोषणा दिल्या. या दिवसापासून ख्रिस्ती समाजाचा पवित्र सप्ताह सुरू होतो. या आठवड्यात ख्रिस्ती बांधव गुड फ्रायडे, मौदी गुरुवार, ईस्टर संडे, अंजिराचा सोमवार हे दिवस साजरे करतात. अशी या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते रेहो ईश्वरदास इंगळे, आचार्य रेहो डॉक्टर सनी मिसाळ, सेक्रेटरी रवींद्र ठोंबरे, विश्वस्त VM Sawale, Ravindra Thombare, विश्वस्त VM Sawale आदींनी दिली. यावेळी विश्वस्त सुधाकर ठोंबरे, शाहुल बनकर, PK Kamble, Ajay Misal, Satyasheel Shinde, सभासद विशाल साळवे, तुषार शिंदे, प्रकाश सूर्यवंशी, त्याचबरोबर ख्रिश्चन बांधव समाज मोठ्या संख्येने हजर होते. आजच्या उपासनेला असंख्य नागरिक उपस्थित होते.
सेवा करण्यासाठी मला या ठिकाणी उभं केलेलं आहे. यावेळेस आपण देवाच्या वचनाकडे जाणार आहोत आणि देवाच्या वचनातून देव आमच्याशी काय बोलतो आहे त्याकडे आम्ही विशेष रीतीने लक्ष देणार आहोत. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी एक झावळ्याचा रविवार जो आहे तो आपल्या सर्वांच्या जीवनाला लाभलेला आहे. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण झावळ्याच्या रविवारचं जे जे फेरी आहे, झावळ्याच्या रविवारचं जे महत्व आहे ते आपण या ठिकाणी प्रगट केलेलं आहे आणि त्याबद्दल मी देवबापाच्या नावाला धन्यवाद देतो. आम्हाला माहित आहे की या झावळ्याच्या रविवारी प्रभू येशू ख्रिस्ताने यरूशलेमेमध्ये जय उत्सवाने प्रवेश केलेला आहे. आणि ज्यावेळेस आम्ही यरूशलेमेबद्दल विचार करतो, आम्हाला माहित आहे की यरूशलेम हे जे शहर आहे हे देवाच्या राज्याचं एक महत्वाचं शहर आहे. यरूशलेम शहर जे आहे हे इस्रायल राज्याची एक राजधानी अशा प्रकारचं आहे. आणि इतकंच केवळ नव्हे तर या यरूशलेम शहरामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताचा मृत्यू, या यरूशलेम शहरामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान, आणि इतकंच केवळ नव्हे तर या यरूशलेम शहरामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाच्या नंतर जी ख्रिस्ती मंडळीची स्थापना झालेली आहे त्याची सुरुवात देखील या झावळ्याच्या रविवारच्या नंतर जे प्रेषितांनी कार्य केलेलं आहे त्यापासून आम्हाला पाहायला मिळते आहे.
सर्वांना सलाम.
आज पाम संडे म्हणजे झावळ्याचा रविवार. जगभरामध्ये हा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्यात येतो. 2025 वर्षांपूर्वी येशू ख्रिस्त येरुशलेम या शहरामध्ये, या पवित्र नगरीमध्ये विजय उत्सवाने प्रवेश करतो. तत्कालीन यहुदी लोक त्याचं त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे स्वागत करतात. त्याचं प्रतीक म्हणून हा सण आम्ही साजरा करीत आहोत. परंतु येरुशलेम त्यावेळी रोमन साम्राज्याच्या गुलामगिरीमध्ये येरुशलेम शहर होतं आणि येरुशलेममध्ये त्यावेळेचे जे तरुण होते ते क्रांतिकारी विचाराने भरलेले होते आणि ते येशू ख्रिस्ताकडे जगिक दृष्टीने बघत होते, कारण अशी भविष्यवाणी झाली होती की आम्हाला सोडवायला मसीहा देव पाठवणार आहे. आणि त्या दृष्टीने तत्कालीन यहुदी येशू ख्रिस्ताकडं तारणारा किंवा मसीहा म्हणून बघत होते. परंतु येशू ख्रिस्त विजयी मिरवणुकीने जेव्हा येरुशलेमात आला त्यावेळेला त्याच्या 12 शिष्यांपैकी एक यहुदा इस्कारियोत हा देखील क्रांतिकारी होता आणि तो त्याला देखील रोमन साम्राज्यापासून स्वातंत्र्य हवं होतं आणि तो जगिक दृष्टीने ख्रिस्ताकडे बघत होता आणि म्हणूनच इथंच त्याचा घात झाला. आणि ज्या वेळेला येशू ख्रिस्त विजयी मिरवणुकीने ज्या वेळेला येरुशलेमेत आला त्यावेळेला तो राजवाड्यात न जाता मंदिरात गेला आणि इथेच यहुदा इस्करियोतची घोर निराशा झाली आणि त्याच्या त्या निराशेचं सुडामध्ये परिवर्तन झालं आणि पुढील 5व्या दिवशी त्याने येशू ख्रिस्ताला तत्कालीन यहुदी धर्मपंडितांना विकलं आणि धरून दिलं आणि त्याचं प्रतीक म्हणून येशू ख्रिस्ताचं बलिदान म्हणून गुड फ्रायडे हा सण आम्ही साजरा करतो. आणि त्या मरणावर येशू ख्रिस्ताने ज्यावेळेला विजय मिळवला तो ईस्टर संडे म्हणजे पुनरुत्थान दिन हा देखील मोठ्या उत्साहात जगभरात साजरा करण्यात येतो. अशा रीतीने हा लेंथ समय आणि लेंथ समयातला शेवटला आठवडा पवित्र सप्ताह झावळ्याच्या रविवारपासून सुरू होतो. त्याची सुरुवात आजपासून झालेली आहे तर ती ईस्टर संडेपर्यंत झालेली आहे. आणि हे संपूर्ण 40 दिवस आणि हा पवित्र सप्ताह ख्रिस्ती लोक अत्यंत धार्मिकतेने आणि गांभीर्यपूर्वक साजरा करतात आणि आशीर्वादित होतात.